बरं, इथली परिस्थिती जी आहे परिस्थिती हाताबाहेर जाताना दिसत आहे, कारण या ठिकाणी Shivsainik मोठ्या प्रमाणात आक्रमक झालेले आहे. राणा दाम्पत्य अजूनपर्यंत खाली आलेलं नाही आहे आणि दोन्ही बाजूचे Shivsainik जे आहेत शिवसैनिकांनी पोलिसांसोबत बॅरिकेड
तर आत्ताची ही लाईव्ह दृश्य आपण पाहतोय, खार येथील दृश्य आहेत ज्या ठिकाणी राणा कुटुंबियांचं निवासस्थान आहे. खार येथील या निवासस्थानाबाहेर Shivsainik आक्रमक झालेले पाहायला मिळतात. राणा दाम्पत्यांना आपल्या घरातून बाहेर पडू द्यायचं नाही ही भूमिका शिवसैनिकांनी घेतलेली आहे आणि तीच परिस्थिती Matoshree बाहेर सुद्धा आहे. Matoshree बाहेर देखील शिवसैनिकांची खूप मोठी गर्दी झालेली आहे. पोलिसांचा फौजफाटा तिथं अधिक वाढलेला आहे. मात्र खार बाहेर परिस्थिती हाताबाहेर जातीये की काय अशी परिस्थिती सध्या तिथे चित्र पाहायला मिळते, कारण पोलिसांना झुगारून हे सगळे Shivsainik जे आहेत हे या राणा दाम्पत्यांचं निवासस्थान खार येथील आहे, त्या इमारतीभोवती गेलेले आहेत. संजय, आपण पाहतोय दृश्यामध्ये तुमच्या मागे प्रचंड गोंधळ शिवसैनिकांचा पाहायला मिळतोय.
आणि संतप्त झालेले आहे. काही शिवसैनिकांसोबत आपण बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. एक राणा दाम्पत्यांनी नऊची वेळ दिली, तुम्ही काय सांगाल? राणा दाम्पत्यांनी hanuman chalisa
त्यांनी नौटंकी केली, त्यांनी नौटंकी केलेली आहे आणि हा छक्का घरात बसलाय. ही नाचणारी बाई आमच्या शिवसेनेवरती जर असलं, जर आम्हाला चॅलेंज करत असेल तर तिलाच म्हणावे चॅलेंज बघ.
शिवसेना शिवसेना असले आव्हान आगार पेलू शकते. शिवसेनेची ताकद आहे. असले किती नऊ असतात या आता आम्ही महाप्रसाद द्यायला तयार आहोत. आम्ही स्वागत आम्ही स्वागताला तयार आहोत.
आपण पाहू शकतो की
आम्ही स्वागताला तयार आहोत.
शिवसैनिकांचं म्हणणं आहे की आता नऊची वेळ झालेली आहे, राणा दाम्पत्याने खाली यावं, आम्ही त्यांना प्रसाद द्यायसाठी तयार आहोत. या ठिकाणचं वातावरण जर म्हणाले आपण बघितलं तर अतिशय संतप्त वातावरण झालेलं आहे. पोलिसांच्या हाताबाहेर परिस्थिती जाते की काय असं झालेलं आहे, कारण दोन्ही बाजूचे बॅरिकेड तोडून दोन्ही बाजूचे Shivsainik जे आहे ते राणा यांच्या घराखाली येऊन उभे झालेले आहेत आणि या ठिकाणी प्रचंड घोषणाबाजी राणांच्या विरोधात होत आहे.
अगदी बरोबर आहे. या शिवसैनिकांनी राणा दाम्पत्यांचं निवासस्थान आहे त्याला घेरलेलं आहे.
त्यामुळे आता परिस्थिती नेमकी काय होते हे आता पाहणं आवश्यक ठरलेलं आहे.
अगदी चहूबाजूने शिवसैनिकांनी आपला घेराव घातलेला आहे, त्यामुळे पोलिसांना देखील यांना आवरता येणं कठीण झालेलं आहे. परिस्थिती आता हाताबाहेर जाते की काय अशी असं चित्र या ठिकाणी पाहायला मिळतंय. संजय, आपल्या कॅमेरामॅनला तुम्ही सांगाल, सध्या तुमच्या मागे प्रचंड गोंधळ शिवसैनिकांचा आहे, कॅमेरा पॅन करून त्यांना ते सगळी दृश्य दाखवायला सांगाल.
संजय शेंडे सर आहे ना, आय बी एनचे सोबत आलेलो आम्ही. सर्वच रिपोर्टर आले.